आज आपण पुणे जिल्ह्यातील rajgurunagar शहरामध्ये आहोत आणि आपल्या समवेत बोलण्यासाठी माजी नगराध्यक्ष baputhigale आहेत.
shivsena या पक्षाकडनं झाला, पण त्या काळात दिलीप मोहिते त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि आम्ही आठ अपक्ष एकत्र आलो होतो. त्यात आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार तत्कालीन आमदार सुरेशभाऊ गोरे, शिवाजीदादा आढळराव पाटील ह्या सर्वांनी मिळून मला सपोर्ट केला.
परंतु baputhigaleंनी अशी काय किमया केली की शिवाजी आढळराव पाटलांनी बापू थिगळेंना सपोर्ट केला?
baputhigaleंनी अशी काही किमया केलेली नाही. म्हणजे बी जे पीचे पण नगरसेवक आमचे मित्र होते, अपक्षही आमचे मित्र होते. मग त्यात पाणी योजनेचा मोठं आव्हान आमच्या समोर होतं, भुयारी गटर योजनेचं आव्हान मोठं होतं, कचऱ्याचा प्रश्न तर प्रचंड गंभीर होता त्या काळात. सत्तेपुढे शहाणपण नसतं.
कारण तुम्ही बी जे पीबरोबर गेले, परत बी जे पीला सोडलं, आता तर सत्तेच्या चाव्या सगळ्या बी जे पीकडे, मग आता बापूंना त्याचा त्रास होणार का?
नाही, त्या नाही होणार, मला खात्री आहे.
बापू थिगळे मग आता मला कमळावर दिसतील का उमेदवार म्हणून?
धनुष्यबाणाची युती नाही होणार.
तुम्ही जे बोलताय ते मोहिते पाटील म्हणतात, परंतु आम्ही लोकांमध्ये जातो, लोकांचा कानोसा घेतो, तर ते हळूच म्हणतात चालते बाबाजी काळे साधा माणूस आहे, परत एकदा त्याला सत्ता देऊन पाहू आपण ना, नगर परिषदेची पण सत्ता देऊन पाहू, जिल्हा परिषदला पण त्याच्या माणसांना निवडून देऊ, असा पण एक कानोसा ऐकायला भेटतोय.
वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोक असतात, वेगळी वेगळी चर्चा करतच असतात.